आजची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या नावाने सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हाय हाय हॅलो नमस्कार. मी मनीषा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तसा व्हिडिओ हा नवीनच आहे, पण ह्या आहे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं काही दिसणार आहे ना का ते जुनं आहे. म्हणतात ना जुनं ते सोनं, पण खरंच आहे ना की जुन्या आठवणी ना खरंच विसरता विसरता येत नाही आणि त्यातल्या त्यात ते भाड्याचं जर असलं ना तर खरंच विसरता येत नाही. कोण कोण आहे बरं सांगा बरं की ज्यांनी भाड्याच्या घरामध्ये असे सुखद क्षण घालवलेले आहेत. मी तर बाबा घालवलेले आहेत आणि तेही तब्बल 14 वर्ष. 14 वर्ष भाड्याच्या घरामध्ये राहून कशा माझ्या छोट्या छोट्या गोष्टी आनंदामध्ये घालवलेल्या आहेत तर ते तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आता जीवनाचा प्रवास कसा असतो ना की कितीही गायला तरी कमीच असतो, पण माझा जो आहे ना तर तो खरंच एक छोट्या घरातून मी इथे ह्या फ्लॅट सिस्टीममध्ये घरामध्ये आलेली आहे, तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर कसं असतं ना की आपण फ्लॅटमध्ये राहतो, पण जे आपण पहिले जे दिवस घालवलेले असतात ना तर ते खरंच आठवले ना तर खूप मनाला वाटतं की अरे आपण कुठे होतो आणि कुठे आलो आहे, नाही का. तर कसं असतं की मी जिथे राहत होते ना तिथे स्वराचं बालपण म्हणजे माझे सगळे सुखादुखाचे क्षण मी तिथे घालवलेले आहेत. आणि असं नाही की प्रत्येकाचंच नाही का सगळे सुखाचे क्षण असतात, दुःखाचे पण असतात. आणि माझ्याही तशाच वाटेला खूप काही असे आलेले होते, पण त्यातून आहे ना म्हणतात ना मार्ग मिळतो, तर तसंच काही झालेलं आहे, मार्गच मिळत गेलेला आहे. आणि मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर बघा मी इथे कांद्याची भाजी केलेली आहे. तर इथे नाही सर्व आपण नॉर्मल पद्धतीनेच कांद्याची भाजी लसूण, जिरे आणि मीठ हे टाकून परतवून घेतली आणि वरतून नंतर थोडासा शेवटला शेंगदाण्याचा कूट टाकून अशी भाजी बनवणार आहे. तर चला मग आता मेन मुद्द्यावरती येऊया. तर कसं आहे ना की भाड्याच्या घरामध्ये मी जे राहिलेली आहे ना तर त्या काही गोष्टींनी मला 14 वर्षांनी ते घर सोडावं लागलं. तर स्वराचं हे लहानपण आहे ना तिथेच गेलेलं आहे. लहानपणाच्या तिच्या छोट्या छोट्या गोष्टी, मित्रमैत्रिणी, त्याच्यानंतर ती ती चालायला लागली, बोलायला लागली, तर सगळ्या गोष्टी ना तिथे माझ्या त्या घरामध्ये आठवणी राहिलेल्या आहेत.
तू दिल को जान मेरी, जान मेरी, मैं तेनू समझावा जी.
आणि
ते दात काही घासत नाही, तोंड काही धुवत नाही, असेच घरकुल मांडीते, मांडता मांडता मोडीते. भात केला कच्चा झाला, वरण केलं पण पडली आत.
आता तुम्ही म्हणाल का ह्या व्हिडिओमध्ये असं काय आहे का हा व्हिडिओ बनवलेला आहे, पण खरंच आहे ना हा व्हिडिओ खरंच तसाच आहे की ज्यांनी भाड्याच्या घरामधून एक चांगला प्रवास केलेला आहे आणि जिथे त्यांनी खरोखर आहे ना छोट्या घरापासून तो मोठ्या घरापर्यंत जे प्रवास करत गेलेले आहे आणि त्यांच्या किती अडचणी आलेल्या आहेत हे ज्यांनी अनुभवलं असेल ना खरोखरच त्यांना समजेल का हा व्हिडिओ कसा आहे म्हणून.
हा.
तर इथे ना स्वरा बघा कशी रेंगायला लागलेली होती आणि स्वराचं बालपण आहे ना खरंच खूप छान गेलेलं आहे. तसं सर्वांचंच जातं, पण प्रत्येकाचे म्हणतात ना वेगवेगळे असतात क्षण, तसंच काहीसं आहे. तर स्वरा लहानपणापासून तिथे राहिली, तिची मैत्रीण पण खूप छान झाली, खूप बॉन्डिंग त्यांचं झालं. आणि आता कसं आहे ना की ते घर तिथून आम्ही सोडून इथे आलो, तर स्वराला ना सारख्या त्या जुन्या आठवणी आठवत असतात आणि सारखी म्हणते मम्मी चल ना जुन्या घरी जाऊ. तर असं असतं की जुनं घर आहे ना लहानपणापासून आपण जिथे राहतो ना आणि ते जे आपल्या मित्रपरिवाराबरोबर जे आपण घालवलेले असतात ना ते कितीही म्हटलं ना की आपण विसरायचं पण नाही, ते विसरत नाही. कारण ते क्षण असे असतात ना, ते जरी घर सुटलेलं असतं तरी तिथली माणसं, तिथली जोडली गेलेली नाती, आपण सोबत घालवलेले सण त्योहार साजरे केलेले, ते सगळे आपल्याला आठवत असतात. आणि माणूस म्हणतात ना की कितीही मोठा झाला तरी त्याला आहे ना जे आपले क्षण घालवले असतात ते पुन्हा पुन्हा ते व्यक्ती भेटले की पुन्हा पुन्हा तेच आठवतात. अरे आपण इथे राहिलो, इथं खेळलो, इथे बागडलो. आणि कसं ना ती जागा जरी छोट्यातून मोठी जरी झाली, कितीही डेव्हलप झाली तरी आपण म्हणतो कधीतरी चुकत त्या घरी गेलो आणि म्हणतो की नाही का अरे हे बघ इथं माझं बालपण गेलं आहे, हा इथे रस्ता होता, इथे घरं होते. तर असं काहीसं ना या व्हिडिओमध्ये आहे. तर बघा स्वरानं कशी चालायला लागली बघा. इथे रस्ता होता आणि स्वराला आम्ही हा छोटासा पाळणा घेतलेला होता आणि रस्त्यावर तिला चालायला शिकवत होतो आम्ही. तर चालायला शिकवायचं काही स्वरा थोडी उशिराच चालायला लागली होती. आणि इथे बघा तळी भरत आहे. तिथे इथेही छान भरतात, सगळेच जण भरतात, त्यात काही विशेष नाही आहे. पण कसं आहे ना सगळेजण सोबत राहिले ना तर छान वाटतं. तर बघा इथेच वटपौर्णिमा पण साजरी करतो. म्हणजे असे कुठलेच सण नाही की आम्ही सोबत नाही साजरी करत, सगळे साजरे करतात. आणि जिथे आपण जे चाळीत असतो राहतात ना त्यांना खरंच माहिती की एकमेकासोबत राहून सगळे सण कसे होळी म्हणा, गुढीपाडवा म्हणा, वटपौर्णिमा म्हणा, म्हणजे सगळेच दिवाळी, सगळे मोठे मोठे सण जे असतात ना ते एकमेकांसोबत जर घालवले ना तर खरंच नातेवाईक तर खरंच लांबच राहतात, पण शेजारी पाजारीच हेच आपले नातेवाईक असतात. असंच असतं आहे की नाही. हे बघा स्वराचं बालपण किती छान खेळत आहे. आणि रंगपंचमी तर तुम्ही विचारूच नका कशी स्वरा एकदम धम्माल धम्माल असायची स्वराची. आणि स्वराला प्रत्येक गोष्टी ना सण त्योहार एकदम मस्त साजरी करायची, खूपच आवड आहे तिचीवाली ना, आताही तशीच आहे. तर बघा कशी साजरी करत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ना सांगायचं एवढंच होतं की खरंच 14 वर्षांनी जरी घर सोडलं तर त्या आठवणी ज्या आहे ना आपण ते विसरू शकत नाही. तर असंच काहीसं आहे हे.
कालच्या व्हिडिओला तुम्ही खरंच भाड्याच्या घरातल्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आहे. कारण ज्यांनी हे भाड्याचे घरातले सुखक्षण घालवलेले आहेत ना, त्यांना खरंच विसरता विसरता येणार नाही. तर असंच काहीच आहे. आता आपलं बालपण तर आपल्याला कसं ना, पहिले कोणी फोटोच काढायचे, व्हिडिओ कोणी काढत नव्हतं. पण आता सरासरी सगळेच व्हिडिओ काढतात आणि आठवणी जपून ठेवतात. आणि मी तसंच काहीसं केलेलं होतं, पण माहीत नव्हतं की ते जुने व्हिडिओ आज मला मी तुमच्याशी शेअर करेल. तर चला मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. बघा इथे गणपती बाप्पा पण आम्ही खूप मोठ्या उत्साहाने इथे साजरी करत होतो. आणि आताही नवीन ठिकाणी आलेले तर असाच काहीसं साजरी करणार आहे आम्ही. तर असं काही नाही का जुन्या आठवणी विसरून नवीन आठवणी हे करणार आहे. तर जुन्या आठवणीतूनच माणूस नवीन काही शिकत असतो आणि आम्ही शिकलेलो आहे. तर तसंच आम्ही पुढेही ते अनुभव घेत जाणार आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे देत जाणार आहे. तर खूप साऱ्या आठवणींना उजाळा देऊन ना हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. फोटो बघितले म्हणून तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं, म्हणून मी तुम्हाला कसं वाटतंय हा माझा व्हिडिओ, जर तुम्हाला माझा व्हिडिओ तर आवडत असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा, तर मी नक्कीच तुमच्याशी ते शेअर करेन. आणि जुन्या आठवणी खरंच सर्वांच्या अनुभव खूप चांगले असतात, वाईट असतात, पण अनुभवातूनच माणूस शिकत असतो. असंच काहीसं आम्ही शिकलेलो आहे. आणि माझी जर्नी मी तो अशी थोडक्यातच तुमच्याशी शेअर केलेली आहे. तशी शेअर करायला तर खूपच आहे, पण मग नाही शेअर करू शकत, कारण व्हिडिओ मोठा होऊन जातो आणि फोटो किंवा आठवणी कमी पडून जातात. असंच काहीसं आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर जास्त काही मी तुम्हाला दाखवू शकले नाही डेली व्लॉगमध्ये, तर मला हे फोटोज तुमच्याशी शेअर करावे वाटले म्हणून केले. तर चला आता व्हिडिओला आहे ना इथंच पूर्णविराम करते. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता इथंच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.